दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बहुजन संघर्ष सेना आणि प्राची वधूवर सूचक केंद्राच्या बौद्ध समाजाच्या राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या रविवारी 28 जानेवारी नमस्कार चौक येथे हॉटेल गणराज बँक्वेट हॉल येथे हा मेळावा पार पडणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या सर्व जिल्ह्यातून विवाह इच्छुक मुलं मुली नाव नोंदणी करत असतात. याच राज्यस्तरीय मेळाव्यादरम्यान बौद्ध समाजाच्या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे पुस्तकाचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते केले जाते. योग्य मुला मुलींच्या शोधामध्ये होणारा अनावश्यक खर्च व शारीरिक श्रम वाचावे या उद्देशाने परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात येते असल्याचे माहिती बहुजन संघर्ष सेनेचे अध्यक्ष तथा संयोजक सुखदेव चिखलीकर यांनी सांगितले. जास्तीत जास्त विवाह इच्छुक बौद्ध बांधव व भगिनींनी आपले नावे नोंदवावे असे आवाहन सुखदेव चिखलीकर यांनी केले.
जय भीम. बंधू आणि भगिनींनो, मागील 2 दशकापासून नांदेडमध्ये बहुजन संघर्ष सेना आणि प्राची बौद्ध वधू सूचक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आंबेडकरी समाजाचा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा नांदेडमध्ये घेतला जातो. या 2024च्या राज्यस्तरीय मेळावा जो आहे तो दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी हॉटेल गणराज पॅलेस, नमस्कार चौक, नांदेड येथे ठेवण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामधून विवाह इच्छुक मुली मुलं यांनी आपली नोंदणी केलेली आहे. तसेच या मेळाव्याला विशेष उपस्थिती म्हणून नांदेड जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे बहुसंख्य जे नेते मंडळी आहेत ती आपली उपस्थिती लावणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने भदंत पयाबोधी थेरो, विजयदादा सोनवणे, रमेश रामजी सोनाळे, प्रफुल्ल मामा सावंत, रमेशराव गोडबोले, श्रीकांत अण्णा गायकवाड, दिगंबरराव मोरे आदी सर्व मंडळी या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. माझं या मेळाव्याच्या पूर्वी आंबेडकरी जनसमुदायास असं आव्हान राहणार आहे की आपल्या मुलामुलींना विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी शोधण्यासाठी आईवडिलांना किंवा नातेवाईकांना काय यातना होतात हे आपणा सर्वांना माहीत आहे. ह्या यातना थोड्याफार का होईना कमी करण्यात याव्यात आणि त्याचा जो आहे खर्च आहे, एक मुलगा मुलगी बघण्यासाठी जर आपण गेलं तर 10-15 हजार रुपयाचा खर्च होतो. तो खर्च नाही झाला पाहिजे, आईवडिलांना आर्थिक नुकसान नाही झालं पाहिजे आणि या एकाच ठिकाणी अनेक मुलं किंवा मुली विवाह इच्छुक आईवडिलांच्या मुलांना, मुलींना आणि त्यांना आईवडिलांना या सर्वांनाच एकत्रित बघता यावे म्हणून या मेळाव्याचं आयोजन बहुजन संघर्ष सेना आणि प्राची वधूवर सूचक केंद्र मागील 20 ते 21 वर्षापासून नांदेड जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये करत असते. जवळपास दरवर्षी आमच्या केंद्राच्या मार्फत 50 ते 60 जुळवण्या आम्ही करतो. त्यांच्या सर्वांच्या पत्रिका आम्हाला येतात. जिथं शक्य असेल तिथं आम्ही लग्नाला जातो, जिथं शक्य नसेल त्यांना लेखी किंवा मोबाईलवर शुभेच्छा पाठवून देतो. असे अनेक जणांचे संसार बहुजन संघर्ष सेनेने प्राची वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून आज बसवलेले आहेत. अनेक ज्या स्पेशल काही केस असतात, विधवा असतात, विधुर असतात, काही घटस्फोटित असतात, काही खूप वय झालेले असतात, अशा लोकांचे पण विवाह जुळवण्याचं काम बहुजन संघर्ष सेना आणि प्राची वधूवर सूचक केंद्र हे प्रामुख्याने करते. त्यामध्ये रिटायर असलेले लोक आहेत ज्यांना आपल्या मुलामुलींनी नाकारलेलं आहे, त्यांचा सांभाळ करत नाहीत, परंतु असे लोक पण लग्नासाठी आमच्याकडे येतात. त्यांचे पण लग्न आम्ही प्राची वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून जुळवून देतो आणि वयाच्या सरता शेवटी त्यांना एक जोडीदार मिळवून देण्याचं काम बहुजन संघर्ष सेना आजपर्यंत करत आलेली आहे. यावर्षीच्या मेळाव्याचं एक विशेष आकर्षण असं राहणार आहे की जे मुलं मुली त्या ठिकाणी येतील त्यांचा तिथं थेट परिचय तर होईलच, परंतु मेळाव्याच्या उत्तरार्धामध्ये किमान त्या ठिकाणी 20 ते 25 जुळवण्या विवाह जुळवायचा माझा तरी मानस आहे. त्यामुळे आंबेडकरी जनसमुदायाला माझी विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या विवाहयोग्य मुलगी असेल, मुलगा असेल, भाऊ असेल, बहीण असेल यांच्यासाठी या मेळाव्यामध्ये आपण अवश्य यावं अशी बहुजन संघर्ष सेनेच्या वतीने आणि प्राची वधूवर सूचक केंद्राच्या वतीने आपणास मी विनंती करत आहे.